रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी विशेष सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. सुख दुःखाचा तू विधाता, मायेचा झरा रे. सुख दुःखाचा तू विधाता, सुख दुःखाचा तू विधाता, मायेचा झरा रे, मायेचा झरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती राया लवकर यावे, गणपती राया लवकर यावे, भेट आम्हाला द्याया, भेट आम्हाला द्याया. जनता सारी धावत आली, जनता सारी धावत आली, दर्शन तुमचे घ्याया, दर्शन तुमचे घ्याया. हात जोडूनी घेते दर्शन, हात जोडूनी घेते दर्शन, पावन व्हावे गणराया, पावन व्हावे गणराया. फुलांच्या माळा गळ्यामध्ये, सुंदर दिसतो भजनामध्ये. फुलांच्या माळा गळ्यामध्ये, सुंदर दिसतो भजनामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये.
असेच नवनवीन भजने, अभंग, गवळणी ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.